राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियानाअंतर्गत MURTIJAPUR तालुक्यातील ग्रामपंचायत म्हैसांग, दापुरा, भटोरी, पारद, कौलखेड, जहागीर येथील नवनिर्वाचित सरपंच, उपसरपंच व सदस्य यांचे 3 दिवसीय क्षमता बांधणी प्रशिक्षणाचे आयोजन संत कचरूबाबा मंदिर सभागृह म्हैसांग येथे करण्यात आले आहे. गावाचा पर्यायाने ग्रामपंचायतीचा कारभार सांभाळताना उपयुक्त ठरणारी माहिती क्षमता बांधणी प्रशिक्षणाच्या माध्यमातून देण्यात येत असताना कार्यात गतिमानता येण्यासाठी नवनिर्वाचित सदस्यांचे कौटुंबिक, सामाजिक, राजकीय तसेच वैयक्तिक स्तरावरील योगदान असण्याकरिता म्हैसांग येथे 3 ऑगस्ट ते 5 ऑगस्ट या 3 दिवसीय प्रशिक्षणाचे यशदा पुणे, जिल्हा परिषद अकोला, पंचायत राज प्रशिक्षण केंद्र अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने अकोला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्राचार्या शीतल मेटकर, नागसेन बागडे, गुणवंत वडणकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षक विशाल बकाल, सत्र समन्वयक सुधीर सरकटे यांनी ग्रामपंचायत सभा, गाव विकास समित्या, ग्रामपंचायत अंदाजपत्रक 1 ते 33 नमुने, ग्रामपंचायत अधिनियम व महत्त्वाचे कलम, ई टेंडर, खरेदी धोरण, लेखा परीक्षण, सामाजिक लेखा परीक्षण, गाव विकास योजना, रोजगार हमी योजना तसेच सरपंच, ग्रामसेवक व सदस्य यांच्या भूमिका व जबाबदारी इत्यादी विषयांची माहिती या प्रशिक्षण शिबिरात देण्यात येत आहे. या 3 दिवसीय प्रशिक्षण शिबिराचा समारोप 5 ऑगस्ट रोजी करण्यात येईल. प्रशिक्षणार्थींना उपयुक्त असलेली माहिती पुस्तिका व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात येईल, असे सत्र समन्वयक सुधीर सरकटे यांनी सांगितले. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, MURTIJAPUR.